नमस्कार. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान श्रीराम यांचा जन्म उत्सव म्हणून साजरा केला जातो. रामनवमी दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी अयोध्येचा राजा दशरथ, आई कौशल्या यांच्या पोटी भगवान रामाचा जन्म झाला होता. आपल्या जीवनात सत्य, धर्म आणि कर्तव्य याचे पालन केले. या दिवशी भगवान श्रीरामाची मनोभावाने पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या विवाहात काही अडचणी येत असेल तर हे उपाय करू शकता तुम्ही. शुभ मुहूर्त आणि तारीख. वैदिक पंचांगानुसार यंदा रामनवमी 6 एप्रिल साजरी केली जाणार आहे. नवमी तिथी 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:26 वाजता सुरू होत आणि 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:22 वाजता संपते. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल किंवा काही अडचणी येत असतील तर भगवान श्रीराम आणि माता सीतेला हळदी कुंकू आणि चंदन अर्पण करा. सर्व समस्या दूर होतील. जर तुमची बऱ्याच काळापासून आजाराने ग्रस्त असाल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी हनुमानजीच्या मंदिरात हनुमान चालिसाचा पठण करा. तुमचे आजार कमी होईल. संतती प्राप्तीसाठी नारळ लाल कापडात गुंडाळा आणि ते सीतामातेच्या चरणी अर्पण करा. त्यासोबत ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. तुम्हाला नक्कीच शुभफळ मिळेल. धन आणि समृद्धीसाठी रामनवमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर 11 दिवे लावा आणि श्रीराम दरबारांची पूजा करा. त्यामुळे घरात कधीच आर्थिक चणचण भासणार नाही. पूजा आणि विधी. रामनवमीला सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर भगवान श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, हनुमानजींची मूर्तीने गंगाजलाने स्नान घाला. त्यांना चंदन, फुले, संपूर्ण तांदूळ, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करा. यानंतर श्री रामचंद्र मानस, सुंदरकांड किंवा रामरक्षा स्तोत्र पठणही करावे. भगवान रामाची आरती करा आणि प्रसाद अर्पण करावा. तसेच गरजूंना दानही करावे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.